नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीत आज कांदा बाजार भाव कसा आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी कांदा लोकल, आवक 13,355 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 300 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी बाजारभाव गुलटेकडीमध्ये 900 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर आज पुणे गुलटेकडीमध्ये 1500 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणेचे कांदा बाजारभाव.